तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आताच प्रांजलला शाळेतून सोडून वगैरे आले आणि म्हटलं थोडासा आराम करावा, म्हटलं व्हिडिओ काढावा एखादा अर्धा, कारण दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काही काढतच नाही, टाईमच नाही भेटत आहे, कारण की प्रांजलचे पेपर होते त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढला. आणि दोन तीन दिवस असंच यांचं जरा त्रास होत होता म्हणून त्यांनी काही शनिवार रविवार सुट्टीच घेतली होती, त्याच्यामुळं ते घरी असल्यानं व्हिडिओ नाही सुचत मला, मग मी नाही काढत. भरपूर असे मला आता हे करायचे आहे, ज्वेलरीचे वगैरे व्हिडिओ काढायचे ते बाकी आहेत. तर त्याच्यामुळं म्हटलं आज ताईंकडे जायचं होतं पण ताईंकडे नाही गेले, म्हटलं आता घरी जाते. आणि मग कसं आहे व्हिडिओ पण काढायचे होते. जावा हा जा खेळा हॉलमध्ये खेळा. तर तुम्ही म्हणता सारखे मध्ये मध्ये पण ते येतात, मग त्यांना समजवलं तरी त्यांना लहान लेकरांना कळत नाही की आपल्याला मम्मा काय सांगते. आता प्रांजलला कळतं नको येऊ व्हिडिओमध्ये, ती नाही येत, पण प्रिशाला नाही ना, आपण त्यांना किती समजवलं तरी येतात ते लहान लेकरं आहेत, त्यांना आपण काय नाही बोलू शकत. तर चला तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार आहे मी बरं का, म्हणजे प्रीतीविषयी प्रीतीविषयी तर सहज ताईंनी एक व्हिडिओ काढला होता, म्हणजे ताईंनी एक स्टोरी ठेवली व्हॉट्सॲपला, स्टोरी ठेवली नाही का, तर प्रीतीचा आमच्या तिघींचा एक व्हिडिओ काढला होता आणि त्या तिघींचं होतं, आम्ही तिघी होतो, त्यात प्रीती एवढी हसरी म्हणजे एवढं एकदम हसून खेळून होती. आणि मी ताईंना पण म्हटलं नाही का प्रीती किती छान हसत होती, म्हणजे नाही का आधी किती हसून खेळून राहायचे वगैरे, असा व्हिडिओ होता ना. आणि नेमकं मग मी काय केलं, तिथं चॅनल दिसलं मला, मी तिथं चॅनलवर गेले, तिला सबस्क्राईब केले ना. आणि कसं आहे चॅनल आपण व्हिडिओ जर पोस्ट केला तर लगेच आपल्याला अपडेट येते, म्हणून मला जुने म्हटलं जावा तिच्या चॅनलवरती बघावा नाही का, मग मला तिची आठवण आली आणि मग गेले बाबा तिच्या चॅनलवरती. तर मला एवढं आश्चर्य वाटलं, म्हणजे कसं शक्य आहे, कसं शक्य झालं. तर प्रीतीने सर्व व्हिडिओ डिलीट मारले, सर्व व्हिडिओ डिलीट मारले प्रीतीने सगळे, फक्त तिचे जे कॉलेजमधले तिच्या पप्पांसोबतचे व्हिडिओ आहेत तेवढेच आहे, बाकी सर्व तिने चॅनलमधले व्हिडिओ डिलीट मारले. काय म्हणजे नाही का तिचे जे होते एकत्र फॅमिलीचे वगैरे, काय भाऊजींसोबत वगैरे होते, ते सर्व व्हिडिओ तिने डिलीट मारले. तर का मारले, कसे मारले, आता हे आपण तर काही सांगू शकत नाही तिच्या मनात काय चाललंय, कारण सध्या तर इंस्टाग्रामवरती आहे ती, इंस्टाग्रामवर बोलती कधी कधी नाही का तिला मन झालं तर आम्ही, कारण तिने नंबर वगैरे सर्व चेंज केला आहे, तर नंबर तर नाही आहे, पण इंस्टाग्रामवर कधी नाही का स्टोरी वगैरे ठेवले तर मी लाईक देत असते स्टोरीला तिच्या, आणि मग विचारते काय चाललंय वगैरे बोलत असते.
तर नंबर तर नाही, पण इंस्टाग्रामवर कसं आपलं व्हॉट्सॲपसारखं मेसेज वगैरे करता येते आणि नाही का व्हिडिओ कॉल पण करता येतो इंस्टाग्रामवरती, पण नंबर वगैरे काय नाही, कारण सगळं डिलीट मारलं म्हटलं नंबर पण तिने, कारण तो जुना नंबर आहे तो पण लागत नाही कधी लावायचा म्हटल्यानंतर नाही का, तो सगळं बंद आहे. पण नाही का मी जेव्हा तिचं चॅनल बघितलं तर खरं सगळे तिचे व्हिडिओ डिलीट झाले, तिने सगळे व्हिडिओ डिलीट केलेत. आणि का केलेत, कसं केलेत मी विचारन तिला, नक्की विचारन की का डिलीट केले, कारण की सध्या तरी माझ्यासोबतच बोलते, बाकी कोण नाही. ताईंचं ताईंचं प्रीतीसोबत म्हणजे त्या दोघी पण नाही बोलत आणि ह्या भाऊजी त्यांचा विषय तर नाहीच आहे, पण बोलती माझ्यासोबत बोलती, कारण माझा स्वभाव तुम्हाला माहिती की समोर आता किती काय झालं, आता त्यांचे त्यांचे झगडे, पण मी माझा स्वभाव नाही ना बदलणार ना, कारण तिने आपलं तर काही केलेलं नाही, काही एवढं वाईट केलेलं नाही की आपण लगेच असं एकदमच नातं तोडायचं. कारण कसं असतं, त्या दोघांचे भांडण होते, आपलं तर काही नव्हतं ना, आपण तर तिच्यासोबत चांगलंच होतो, चांगलं वागायचे, मी चांगलं म्हणजे प्रत्येक याला तिला नाही का एक सपोर्ट करायची एक प्रकारे नाही का, म्हणून काय तिचं माझं काही कधी भांडण वगैरे तर काहीच नाही, म्हणून ती माझ्यासोबत बोलती, बाकीच्यांसोबत ताईंसोबत पण बोलायची, तिचा स्वभाव तसा नव्हता. पण काही दिवसापासून तिला म्हणजे एक वाईट वाटलं होतं की ताईंनी एक व्हिडिओ काढला होता, त्याच्यामुळे तिला वाईट वाटलं, बाकी काही नाही. आणि त्यात कसं होतं, दोघींचं बोलणं नाही झालं, तिथंच ते खटकलं, ते म्हणजे संभाषणमध्ये मिटलं असतं, पण ते एकमेकींनी संभाषण केलं नाही, त्याच्यामुळं नात्यामध्ये संभाषण खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर एकदा दुरावा निर्माण झाला ना मग ते दुरावाच होतो. त्याच्यामुळे त्या दोघींचं थोडंसं हे झालं, तर दोघींनी एकमेकींना फोन केला नाही, नाही त्या दोघींनी एकमेकींना विचारलं, त्याच्यामुळं त्या दोघींचं थोडंसं खटकलं होतं, त्याच्यामुळं हे झालं. मग होतं कधी कधी भांडणामध्ये आपण जर एकमेकींना फोन नाही लावला, आता मध्ये बघा ताईंचं माझं मला थो ताईंचा थोडासा राग आलता आणि त्याच्यामुळे मी गपगप झाले होते, आणि गपगप झाले त्याच्यामुळे सगळं शांत झालं नाही का एक प्रकारे, त्या बोलत नाही मग मी बोलत नाही, त्याच्यामुळे आमचं संभाषण नाही राहिलं, कशामुळे रुपाली रुसली, हे झालं ते झालं. पण नंतर ते नाही का त्याच्यावर मग भरपूर झालं, व्हिडिओ वगैरे काढले, नंतर मग ते मिटलं. मग त्याच्यामध्ये कसं झालं, ताईंनी सांगितलं अगं अगं मी असं मज्जेत बोलले होते वगैरे, मग नाही का मग आम्ही एकमेकींना घेतलं समजून, हा झालं असेल मज्जेत बोलले असतील, कारण ताईंना मज्जा करायची सवय असती होती, म्हणजे आहे अजून पण. मग तसंच प्रीतीचं त्या दोघींमध्ये जसं वाद झाला तसं प्रीती मग माझ्यासोबत कधी कधी बोलती, कारण आमच्या दोघींचे काही भांडण झालेलं नाहीत, पण ते झाले ते ते बघते. पण मला तिचे व्हिडिओ बघितले आता सगळे तिने व्हिडिओ डिलीट केलेत, म्हणजे काहीच आठवण ठेवली नाही एक प्रकारे आमची, ना कोणाचीच ना कोणाचीच ना भाऊजींची, कोणाचीच आठवण ठेवली नाही. मग तिचा व्हिडिओ सगळे तिने डिलीट केलेले आहेत यूट्यूबचे. ते मी आम्ही पण नसतं बघितलं तिने चॅनलचे व्हिडिओ डिलीट केले. ते पण कसं झालं, ताईंनी स्टोरी ठेवली व्हॉट्सॲपला, त्यात ते आम्ही तिघींचा व्हिडिओ होता, तिघींचा व्हिडिओ होता, ती तारीफ करोगे कब तक बोल कब तक, ते स्टोरी ठेवली आणि त्यात हसून हसून मग तिची आज आठवण आली नाही का, तसं नाही करावा तुटन. तर चाललंय आता. मग त्याच्यामध्ये कोणी बघितलं असेल चॅनेल तर तुम्हाला समजलं असेल की तिने चॅनलचे व्हिडिओ डिलीट केलेत. तर व्हिडिओ तर काही पोस्ट करत नाही ती काहीच. आता आपण पण एखाद्याला फोर्स नाही ना करू शकत, ज्याची त्याची लाईफ आहे, तिला म्हणजे नाही का तिच्या मनात काय चाललं आपण नाही सांगू शकत ना. असो, तर चला आज सोमवार, आजचा वार सोमवार. आता मी ना सकाळी फक्त चहा चपाती खाल्ली होती, आज काय भाजी वगैरे काय बनवली नव्हती. आणि मग आता बनवते काहीतरी बनवते, यांची यायची वेळ झाली, त्यांच्यासाठी काहीतरी बनवते आणि मी पण काहीतरी खाते.
मम्मा मला मला
काय तुला पण खायचं? बरं तू कुठे यायची?
मला बी येते.
तुला हे बसतच नाही बरं का. आता तिचे पप्पा यायची वेळ झाली, त्यांच्यापाशी बसत नाही, मला घेऊन चल म्हणते अजून पण. आता मला सोपं आहे का तीन मजले चढायचं वगैरे, थांबतच नाही. तू कुठं गेले ना?
तू काय करते?
तर चला आता आवरते पटपट. आता पोटात कावे वरडायला लागलेत माझ्या. आणि तुम्हाला सांगू का,
कालवा.
अडीच वाजायला आलेत आता, दोन वीस झालेत, अडीच वाजलेत वाजतील आता. जेवते, दुपारची वेळ झाली. मी ना आता जेवत नाही, त्याच्यामुळं मला ना तब्येत कमी करायची, माझी जी वाढलेली तब्येत आहे ना ती आता मला कमी करायची, कारण की <laughs> ताईंची झाली आता मला करायची. मी जशी आधी होते ना तशी मला मी तब्येत करणार आहे, त्याच्यामुळे मी जेवण थोडंसं कमी केलंय. तर असो पटकन होईन, कारण मी आधी लय लुकडी होती, लय लुकडी, लय हाडकोळी होती, आता मला तसंच व्हायचं परत. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब्येत कमी करायची म्हटलं ना चपाती पूर्णपणे स्किप करावं लागेल, अजिबात चपाती खायची नाही, फक्त ज्वारीची भाकरी. आणि भाताने म्हणतो भाताने वजन वाढतं, अजिबात नाही, भाताने वजन नाही वाढत. पण काय काय म्हणतात भाताने वजन वाढतं, अजिबात नाही वाढत. उलट भात असं वाटतं हलका अन्न नाही, लवकर जे पचतं. तुम्ही बघा संध्याकाळचं जर भात खाल्लेला असला ना एक तासाने बघा लगेच आपल्याला भूक लागते, पोटात झोपच येत नाही रात्रभर, कारण पोटात लगेच कावळे वरडायला चालू होते मध्यरात्रीच. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ बघा, बाय बाय.